सुनेत्रा पवारांनी सावधपणे पावले टाकावीत, गिधडांपासून सतर्क राहण्याचा मनोज जरांगे पाटील यांचा सल्ला. आज दिनांक 31 शनिवारी रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार सुनेत्रा पवार यांची उपमुख्यमंत्रीपदी निवड होणे हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय असला तरी त्या राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री होत असल्याने हा नक्की स्वागतार्ह निर्णय असल्याचं मत मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केलं. मात्र या पदावर काम करताना त्यांनी अतिशय सावधपणे पावले टाकावीत असा सल्लाही जरांगे यांनी दिला आहे. आज जालन्यातील एका खाजगी रुग्णालयात आले असता माध्यमांशी बोलताना जरांगे म्हणाले, दादा हे दादा होते, मात्र जे लोक त्यांच्यासोबत कधीच नव्हते ते आता त्यांच्या निधनानंतर गिधाडासारखे घिरट्या घालू लागले आहेत. अशा लोकांपासून सुनेत्रा पवार यांनी सतर्क राहण्याचं गरजेचं आहे. राजकीय डावपेचांबाबत बोलताना जरांगे म्हणाले की हा शरद पवार यांचा डावपेच असू शकतो किंवा नसेल यावर मी भाष्य करू शकत नाही, मात्र सर्वांना सोबत घेऊन चालणे आवश्यक आहे. जे ढेकणं आणि गिधाडं आजूबाजूला जमा होत आहे ती घातपात करू शकतात. पवार कुटुंब एकसंघ ठेवण्याचा सल्ला देत ते म्हणाले, पार्थ आणि जय पवार यांना अजितदादांनी जे काही सल्ले दिले असतील त्यांचे पालन करावे. अडचणीच्या काळात कुटुंबच खऱ्या अर्थाने उपयोगी पडेल. ढेकणं फार रक्त पिऊ शकतात, त्यामुळं सावध राहणं महत्त्वाचं आहे. सुनेत्रा पवार यांनी काही अडचणीमुळे तातडीने उपमुख्यमंत्रीपद स्वीकारले असावे असा अंदाज व्यक्त करत त्यांनी सांगितले की आता त्यांना काटेरी रस्त्यावरून चालावे लागणार आहे. विरोधी पक्ष अधिक प्रबळ व्हायला हवा. पवार कुटुंब असो किंवा ठाकरे कुटुंब, सर्वांनी एक संघ होऊन राज्यात मुसंडी कशी मारता येईल याचा विचार करायला हवा. विमान अपघाताबाबत सुरू असलेल्या चर्चांवर प्रतिक्रिया देताना जरांगे म्हणाले, तसं काही असेल तर निश्चित चौकशी होईल. तसेच आपला घातपात प्रकरणाबाबत बोलताना त्यांनी पुन्हा एकदा SIT चौकशीची मागणी केली. माझ्या घातपात प्रकरणातील तपास अहवालाचं काय झालं याचा खुलासा व्हायला हवा असंही त्यांनी स्पष्ट केलं. एकूणच सुनेत्रा पवार यांचा उपमुख्यमंत्री पदाचा प्रवास आव्हानात्मक असेल, त्यामुळे त्यांनी प्रत्येक पाऊल जपून टाकावे असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे.
दादा, काय सांगणार की आज राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार ताई या शपथ घेणार आहेत. थोड्याच वेळात शपथविधी सोहळा पार पडणार आहे. कसं बघता तुम्ही याकडे?
शेवटी त्यांच्या पक्षांतर्गतचा ते विषय, आपण त्यात आपण काय बोलणार. परंतु एक दृष्टिकोनातून जर बघितलं तर त्यांचा पक्षाचा विषय असेल किंवा देवेंद्र फडणवीस साहेबाचा विषय असेल किंवा त्यांच्या पूर्ण पवार कुटुंबियांचा विषय असेल, झालं ते मला तरी किमान माझं एकट्याचं मत असं की चांगलं आहे. शेवटी दादांची पाडलेली वाट, दादांनी केलेलं काटेकोरपणानं प्रशासनाशी काम, राज्यभर केलेलं काम, ही जी प्रचंड मोठी विकासाची अजितदादांनी वाट पाडली होती त्यावर चालवण्यासाठी त्यांच्या कुटुंबातलंच कोणीतरी पाहिजे होतं आणि तो माझ्या मतानं तरी मला तरी वाटतं की चांगला निर्णय आहे. पहिल्या परत महाराष्ट्राच्या महिला उपमुख्यमंत्री होत आहेत, हा पण एक चांगला विषय. त्यामुळं काय झालं आहे ते चांगलं झालं असं वाटतं.
दादा, पण गडबड झाली असं नाही वाटत का? कारण त्यावरून टीका होती समाज माध्यमांवरती की दुसऱ्या दिवशी
खूप लवकर झालं.
कुठेतरी दुःख सावरलं नाही तरी तिकडे.
सावरण्याच महाराष्ट्र दुःखात असतानाच इकडे बैठका झाल्यात आणि इतक्या गडबडीने हे सगळं होतंय, त्यामुळे कुठेतरी टीका पण होताना पाहायला मिळते सगळं.
त्या गोष्टीला उशीर होतो आहे की नाही होत का राजकीय डावपेच हे नाही सांगू शकत आपण. आपल्याला त्या ज्यातल्या गोष्टीतलं आपल्याला माहिती नाही, त्याबद्दल आपण बोलू पण नाही. परंतु त्यांच्या जागेवरती, अजितदादांच्या जागेवरती त्यांचाच माणूस पाहिजे होता हे मात्र खरं आहे. तिथं योग्य न्याय मिळाला असं सध्या वाटतंय. त्यामुळं चांगलं झालं आहे ते चांगलं झालं आहे, पण निर्णय उशिरा लवकर याबद्दलच्या माहितीचा आपल्याला नाही उत्तर देता येणार.
तुम्ही पवार कुटुंबाचा उल्लेख केला आता.
बरं, अजित
शरद पवार जे असं म्हणतायत की आम्हाला त्या गोष्टीबद्दल काही माहिती नाही आहे आणि ते देखील शपथेला जाणार देखील नाही अशी माहिती आहे. म्हणजे कुटुंबात देखील संवाद झालेला नाही असं दिसतंय पवारांच्या म्हणण्यानुसार.
एकतर पुन्हा तिथंच विषय येतो, तर त्यांचा राजकीय डावपेच असू शकतात, काय असू शकतं. परंतु आताची घडी अशी आहे आता म्हणजे त्या ताई साहेबांसाठी की सुनेत्रा ताई साहेबांसाठी की सगळ्यांना मिळून मिसळून घेऊन चालणं त्यांच्यावरती ती जबाबदारी आहे. कारण त्याचंसुद्धा आता त्यांना लक्ष ठेवावं लागणार आहे की आपले सगळा परिवार, आपलं राज्यातले सगळे कार्यकर्ते, याच्यात छक्केपंजे खेळणारे खूप येणार आहेत आता. कारण काही गिधाडं आत्तापर्यंत नव्हते, ते दादाच्या पश्चात मात्र आता घिरट्या घालायला लागले. याच्याकडंसुद्धा ताईंना उपमुख्यमंत्रीपद घेतल्याच्या नंतर लक्ष ठेवावं लागणार आहे. कारण दादा दादा होते, अजितदादा हे दादा होते. इतकं त्यांच्या मागं ताण असतानासुद्धा त्यांचीसुद्धा खूप कसरत झालेली. हे सोपं नाही मी सांगतो हे. आता त्यांनी कसं घ्यायचं याच्यातून जीव त्याचा त्याचा प्रश्न आहे. जे आम्हाला वाटतंय ते आम्ही बोलणार. दादांची जर एवढी कसरत होत होती तर दादांसोबत काही दिवस महिने न दिसणारे गिधाडं आता पुन्हा सक्रिय झालेत. म्हणजे हे गिधाडं असे येतं, एक दोनच आहेत, जास्त नाही तर त्यांचा तो पक्षाचा विषय त्यांनी त्यांनी बघितला पाहिजे. पण जे वाटतंय ते आपण बोलणारच. की ते पूर्वी असं होतं बघा, वाडा असायचा पूर्वी आणि त्या वाड्यात ढेकणं असायची आणि ज्या घरानं मोठं केलं त्या ढेकणाचं काम असायचं त्याच घरातल्या माणसाला चावायचं, रक्त प्यायचं. असे काही गिधाडं येतं, काही ढेकणं येतं तिथं आसपास, त्यांच्यावर मात्र लक्ष ठेवलं पाहिजे. त्यांची बोलण्याची पद्धत वेगळी असती. हे ताईसाहेबांसाठी आहे. आता आपण उपमुख्यमंत्री होत आहे, आपल्याला दादाचा वारसा चालवायचा आहे, पवार परिवाराचा वारसा चालवायचा आहे, राज्यातली काटेकोरपणानं प्रशासनावर लक्ष ठेवायचं आहे तुम्हाला. त्याच्यासाठी हे फक्त आमचं सांगणं आहे, ऐका म्हणत नाहीत आम्ही, सल्ला फल्लासुद्धा नाही, पण हे ढेकणं जे जमलेत ना आत्ता अचानक, यांच्यावर लक्ष ठेवावं लागणार आहे. कारण शेवटी उपमुख्यमंत्री झाल्याच्यानंतर सुनेत्रा ताईसाहेब तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्ही मराठवाड्याची लेक आहेत आणि तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातली सून आहेत, दोन्हीकडेही तुम्हाला राजकीय वारसा आहे. माहेरकडं पण आहे, मराठवाड्याचे तुम्ही लेक आहेत इकडं पण आहे, आणि तिकडं सासरला गेल्याच्या नंतरसुद्धा तुम्हाला राजकीय वारसा आहे. त्यामुळं तुम्हाला खूप बारीक लक्ष ठेवावं लागणार आहे की हे कोण कसे आहेत. याच्यात आता जे जमलेत ना एक दोन गिधाडं, हे खूप मोठा फायदा उचलू शकते.
की ज्यांनी त्यांच्यापासून दादालासुद्धा त्रास झालेला आहे त्यावेळेस, हे सुद्धा कसरत त्यांची असणार आहे, त्याकडं लक्ष ठेवलं पाहिजे. आणि शेवटचं आपल्याकडून सांगणं असं आहे की सगळ्या परिवाराला तुम्ही विश्वासात घ्यावं. ते राजकारण तिकडं खड्ड्यात गेलं, त्याचं कारण असं आहे की हे इतके चालू लोक आहेत आता एक दोन दिवसात जमलेले हे, की हे कवाशिक पलटी मारतील आणि कुंकट जातील, त्यावेळेस तुमच्या कामाला तुमचा परिवार येणार आहे, हे मात्र तुम्ही विसरू नका. त्या टायमाला तुमचा परिवार तुमच्या कामाला येणार आहे. देवेंद्र फडणवीसच्या सुद्धा टचमध्ये राहिलं पाहिजे त्यांनी, शिंदे साहेबाच्या सुद्धा राहिलं पाहिजे, पण त्यांच्याच अंतर्गत असणारे हे जे ढेकणं आहेत ना, हे खूप रक्त पिऊ शकतात. त्यामुळं सावध राहावं, त्यांनी गैरफायदा उचलू नये तुमचा, आणि तुम्ही मुरब्बी बनावं. कारण आता तुम्ही स्वीकारलेच उपमुख्यमंत्रीपद, तर दादासारखं कणखर बनावं लागणार आहे, कारण तुम्ही दादाच्या पत्नी आहात. तुम्हाला ते दाखवून द्यावं लागणार आहे, मी सुद्धा पवार घराण्याची, हे सिद्ध करावं लागणार आहे. नसता हे गोड बोलून, हे जे गिदडं आता अचानक जमलेत ना, हे गोड बोलून खूप काही वेगळं पाऊल उचलू शकतात.